नमस्कार, मी तनुजा. स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल तनुजा वाकसे ब्लॉगमध्ये. तर मी आज आले, काल आले माहेरी. आजचा दुसरा दिवस आहे माहेरचा. इथं ना मरीमाईचा गाडा आला होता, म्हणजेच वर्षातून दोन वेळा येतो सीझनला, उन्हाळ्यात एकदा आणि दिवाळीत एकदा. तर त्यांना आल्यानंतर असं धान्यही द्यायचं, अंडी वगैरे आपल्याकडे जे असतं ते त्यांना द्यायचं असतं. तर आल्यावरती त्यांच्या पाया पडायचं, त्यांना धान्य द्यायचं, नंतर दक्षिणाही द्यायची. तर नाना दक्षिणा देतात, सगळ्यांनी पाया पण पडले मरीमाईच्या. तर मी पण पाया पडले. काय काय जण नवस पण बोलतात आणि नवस पूर्ण झाल्यानंतर असे पैसे मा बांधतात. तिथं आईचं चालू आहेत भातोड्या करायच्या, ज्वारीच्या भातोड्या चालत केल्या तिकडं सगळ्या. आई घालते इथं, थोडं पीठ उरलंय तर ह्याच्यात घालून घेते. झाले, आई तिकडं भातोड्याही घालते आणि मी चालले मामाच्या इथं. तर तिथून मावस बहिणीला बघायला जाणार आहे, तिचं ऑपरेशन केलं आहे तोंडाचं. तर तिकडं चाललो आहे मी आणि भाऊ. भाऊ मला घेऊन चालला आहे. तिकडं जे आहे तन्मयी, इकडं सृष्टी आहे, इकडे इकडं सृष्टी आहे आणि सुरकाची पोरगी दिदी. चालले आता मी. ही ही मावशी माझी छोटीवाली, तिच्याबरोबर जाऊन आलो आम्ही तिकडं बहिणीकडं, मावस बहिणीकडं. आता ही चालली मावशीकडं दुसऱ्या, तिचं पण गुडघ्याचं ऑपरेशन केलं आहे, तर चालले ती. तिची मुलं इकडं आहेत, काका इकडं इकडं. ही आहे माझी आजी रखमाई, तर ती पण चालली मावशीसोबत तिकडं त्या मावशीला बघायला, मोठ्या मावशीला. मामाचं घर आहे, तिकडं आहेत मामा पण. तीन नंबरचा मामा आहे तिकडे. ही आहे कविता, मोठ्या मामाची मोठी सून. तर तिच्यासोबत चालल्या होत्या गप्पा. तिथून आले मी नंतर घरी आणि संध्याकाळचा टायमिंग होता. तर मी भजे बनवते, लसूण भजे. तर खायचे होते सगळ्यांनाच भजे, म्हटलं आज लसूण भजे करते. तर लसूण ही सोलला, पीठ मळलं भज्याचं आणि इथं सोडायला लागले भजे लसणाचे. तर खूप छान झाले होते, सगळ्यांना आवडले पण. मी इथं आमच्या इकडं केले होते, पण इथं पहिल्यांदाच केले. त्यांनी पण पहिल्यांदाच खाल्ले होते सगळ्यांनी, आईनी, भाऊनी, वडिलांनी, ते सगळ्यांनी. तर चालू इथं भजे बनवायचं. आज काहीतरी वेगळं बनवावं म्हणून लसूण भजे बनवले, वेगळंच काहीतरी. तर झालेत माझे भ लसूण भजे आणि सगळ्यांनी मिळून आम्ही खाल्ले लसूणाचे भजे. हा आहे दुसऱ्या दिवशीचा ब्लॉग. तर इथं आईचं चाललं होतं, काल भातवड्या घातलेल्या त्या काढायचं. तर धोत्रावरती भातोड्या घालतात तिकडल्या साईडला, सांगोला सोलापूरच्या साईडला. भातोड्या वाळल्यानंतर असं दुसऱ्या दिवशी किंवा संध्याकाळी चांगल्या वाळलेल्या असेल तर असं पाणी शिंपडायचं आणि हा पाणी शिंपल्यावरती थोडंसं भिजत्यात आणि भिजल्यानंतर लगेच काढता येतात आणि हाय आहे अशा निघतात, अशा तुटत नाहीत काही नाहीत. तर अशा भिजल्या ना थोडंसं भिजू द्यायचं आणि हळूवारपणे असं ओढून काढायच्या. खालच्या साईडून छान असे भिजवून घ्यावी लागते तरच चांगली एक भातोडी निघते. गोल जशी आहे आपण घातले तशीच्या तशी निघून निघून निघते. दोन साईडून भातोडीला धरायचं आणि हळूवारपणे असं ओढायचं, म्हणजे जशी आपण घातली ना तशी तशीच निघते. धोतर ओलं झालं होतं पूर्ण, तर आता आम्ही सगळेजणच काढून घेतोय भातोड्या. जशा आपण ओढल्या ना अशा छान अशा निघून निघतात फराफरा पटकन आणि नंतर वाळतात पण थोडा वेळ जर सुकवल्या ना छान अशा वाळतात. तर ह्या ज्वारीच्या भातोड्या केल्या होत्या काल. तर कोण आले आज? निमा आली, माझ्या मामाची मुलगी, तीन नंबर मामाची मुलगी निमा. तर आम्ही दोघी एकाच वर्गात एकाच वर्गात जायचं शिक्षण झाले. आणि हा तिचा मुलगा तस्मय, ये इकडं त्रिशा, ही आहे त्रिशा, तिची मुलगी चौथीला गेली. तर आली होती, झालं जेवणही. मग आज पाच वाजता आली होती, आता नऊ वाजता आल्या. तर जेवणही झालं आणि आता चालली. खूप दिवसांनी आली इथं वर, पण इथंच राहतोय आम्ही जवळजवळ, मामा पण जवळच आहेत आणि आई पण इथंच राहते. तर आली होती, तर चालली. चल बाय बाय कर.
बाय.
तस्मय, तस्मय कोण आहे तू? तस्मय हाय कर, हाय कर, हाय बाय बाय कर.
बाय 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 कर म्हणलं कर.
तू चालला ना आता, बाय कर. हां तू चालला ना, बाय कर. हां बाय कर.
कर की बाय कर की.
पचघर कुठे आहे? कुणाकडे चालला? कुणाकडे चालला?
भाव
कुणाकडे चालला तू?
बोल.
होय, कुणाकडे चालला तू? भाऊ इथं चालू आहे ओटी भरायचं. तर निमाची ओटी भरते रूपा. चला बाय बाय. <laughs> अंधार पड.